नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेन यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला बांधकामगारांसंदर्भात बत्तीस योजना सांगणार आहे. त्या बत्तीस योजनांची परिपूर्ण माहिती मी या योजनेत सांगणार आहे. तुम्ही जरी बांधकामगार नसणार तरीसुद्धा तुम्ही या योजनेचं, म्हणजे मला सांगायचा अर्थ असा आहे की तुम्ही जर बा लोक जर काही लोक असे आहेत की ते कामगार नसतात तरीसुद्धा या योजनांचा लाभ घेतात. तरी कशा प्रकारचे लोक लाभ घेतात मी त्या लोकांची पोलखोल या ठिकाणी करणार आहे. आता भांड्यांचा जो संच होता त्या भांड्यांचा संच फक्त कोणाला भेटणार होता? गरजू व्यक्तींना भेटणार होता. परंतु मी ते त्यांची पोल या ठिकाणी खोलणार आहे. कशा प्रकारे लोक योजनेत बसत नसताना सुद्धा योजनेचा लाभ घेतात. ठीक आहे, तर हे मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून ते लोक कसे लाभ घेतात हे तुम्हाला समजेल. ठीक आहे, आता मी तुम्हाला हे असं करा, चुकीची कामं करून चुकीच्या माध्यमातून लाभ घ्या असं नाही म्हणत. मी फक्त सांगत आहे की लोक कशा प्रकारे योजनेचा लाभ घेतात बसत नाही तरीसुद्धा. ठीक आहे, चला तर सर्वप्रथम हे जे योजना आहे ही बांधकामगारांसाठी आहे. याची मी सर्व अटी व शर्ती सांगणार आहे आणि सर्व सांगितल्यानंतर <clears throat> या व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे की कशा प्रकारे लोक याचा वापर फायदा घेतात. म्हणजे कामगार नसल्यावर सुद्धा, मी कामगार बांधकामगार मिस्त्री नसल्यावर सुद्धा योजनेचा चांगले चांगले लोक लाभ घेतात. ठीक आहे, हे शेवटून सांगणार आहे कशा प्रकारे घेतात. आता मी तुम्हाला चुकीची माहिती देत नाही किंवा मी तुम्हाला सांगत नाही की तुम्ही हे लाभ घ्या, तुम्ही या यांच्या हक्काचं जे भेटत आहे यांना हे पण घेऊन घ्या, तुम्ही कामगार नाही तरीसुद्धा तुम्ही या योजनेचा लाभ घ्या असं नाही. परंतु लोक जे करतात समाजामध्ये हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. जे मला माहिती आहे मी तुम्हाला सांगणार आहे. असो, चला तर माहिती बघूया पूर्ण. मित्रांनो, सर्वप्रथम शासकीय योजनांच्या माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची संपूर्ण माहिती सांगितली जाते. ठीक आहे, आणि सरकारी योजना ही खूप महत्त्वाची असते. सरकारी योजनांमुळे खूप लोक उत्पन्न वाढवतात, श्रीमंत होतात. ठीक आहे, आणि अशा अनेक योजना आहेत मित्रांनो. जर तुम्ही एका वेळेस जर अशा अनेक योजनांचा लाभ घेत राहिला तर सरकारकडून तुम्हाला एवढं अनुदान भेटते, एवढा पैसा मिळतो की तुम्हाला त्या ठिकाणून खूप उत्पन्न तुमचं वाढते. आता जसं की बघा, हे सोलर पंप सौरचलित सोलर पंप होतं. बरं, तुम्ही जे फवारता शेतामध्ये ते जर तुम्ही तिथं फक्त फवारते घेऊन गेले ना, ते ॲटोमॅटिक फवारलं जाते. ॲटोमॅटिक फवारणी मशीन आहे, ते बी सोलरवरची, त्याच्यावरती शंभर टक्के अनुदान आहे. ठीक आहे, अशा हे छोटी खूप छोटी गोष्ट सांगली मी तुम्हाला. अशा अनेक गोष्टी सरकारच्या, अशा अनेक योजना सरकारच्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, हे बांधकाम तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा प्रकारचे बांधकामगार असतात. ठीक आहे, तर मित्रांनो यासाठी सरकारने यांच्या बांधकामगारांच्या कुटुंबाला या ठिकाणी पाच लाखांपर्यंत वैद्यकीय सुविधा देण्याचे ठिकाणी ठरवलेले आहे, योजनेमध्ये आहे. फॉर्म कुठे भरायचा आहे मी सर्व तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे. आणि माझा व्हिडिओ समजला नाही तुम्हाला तर हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्यायची. तसं तर मी तुम्हाला सांगणारच आहे, काही काळजी करू नका. आणि डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. बघा मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओच्या खाली मोर नावाचं एक बटन असते, त्यावर क्लिक केलं की संपूर्ण माहिती ओपन होते, ते तुम्ही वाचू शकता. त्याला म्हणतात डिस्क्रिप्शन बॉक्स. तर बघा, पाच लाखांपर्यंत वैद्यकीय मदत या कुटुंबाला मिळते. त्याचबरोबर अटल गृह बांधणी योजना आहे, या योजनेअंतर्गत यांना घरसुद्धा बांधून मिळते. ठीक आहे. अशा अनेक गोष्टी, अनुदानसुद्धा या लोकांना मिळते. त्यासाठी तुम्हाला डब्ल्यू आर डी एक विभाग आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी विभाग असतो डब्ल्यू आर डी. ते विभागात जाऊन आता तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. एक रुपये नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र तुमच्याजवळ असलं पाहिजे, तुम्ही कामगार आहात. ठीक आहे, त्यामुळे ते प्रमाणपत्र तुमच्याजवळ असलं पाहिजे. आता मी सर्व सांगणार आहे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी लोक कशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने वापर करतात. ठीक आहे, ठीक आहे. तर काय पाहिजे, नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र पाहिजे. त्यानंतर एक रुपये पेड केल्याची, एक रुपये फॉर्म भरायची पावती पाहिजे. ठीक आहे. आता बघा, काही लोक कसे असतात मित्रांनो, जेव्हा भांडे या कामगार लोकांसाठी भांडे वाटप, भांड्यांची किट वाटप योजना आली होती, परंतु ते दुसऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी नेल्याचं आपल्याला आढळून येते. तर तुमच्या मनात हा प्रश्न तयार होत असेल की कशा प्रकारचे दुसरे लोक नेतात. तर बघा, <clears throat> काही लोक समाजामध्ये असं ऐकायला मिळते, असं लोकांच्या कानावर येते आणि ती वास्तव वास्तव गोष्ट आहे मित्रांनो. एवढं पाचही बोटं सारखे नाही आहेत. भ्रष्टाचार हा थांबलेला नाही, भ्रष्टाचार सुरू आहे, तुम्हाला पण माहिती आहे. काही लोक या ठिकाणी अधिकाऱ्यांना, ग्रामसेवकाला किंवा ठेकेदाराला पैसे देऊन त्या ठिकाणी ते नव्वद दिवस काम केल्याची पावती त्या ठिकाणी घेतात आणि त्या ठिकाणी पावती घेतल्यानंतर चुकीच्या पद्धतीने पात्रता मिळवून भांड्यांचा किंवा अशा योजनांचा लाभ घेतात. ठीक आहे. आणि एवढं असूनसुद्धा ते लोक त्या ठिकाणी अटकत नाही. आता लाडक्या बहीण योजनेमध्ये सुद्धा बरेचसे असे आहेत, सरकारी योज सरकारी नोकरीवर असल्यावर सुद्धा त्यांच्या पत्नीने लाडक्या बहिणीचे पैसे या ठिकाणी घेतलेले आहेत. सरकारी नोकरीवर असल्यावर सुद्धा कंट्रोलचे तांदूळ, कंट्रोलचे धान्य त्यांनी घेतलेलं आहे. याचं काय कारण आहे भाऊ? याचं कारण असं आहे की चुकीचा उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी पैसे देऊन मिळवला आहे आणि योजनेचा लाभ घेत आहे. हा डाग लागलेला आहे आपल्या भ्रष्टाचाराचा. असो, त्याचबरोबर एक काम करा, तुम्हाला जर आतापर्यंत कोणी अधिकाऱ्यांनी जर पैसे मागितले असतील किंवा लाच मागितली असेल तर या ठिकाणी कमेंटमध्ये मला सांगा, जास्तीत जास्त संख्येने कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला या कोणकोणत्या अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना लाच मागली आहे आहे किंवा नाही, जेणेकरून जे जे कमेंट वाचणाऱ्या लोकांना समजेल की किती किती लोकांना या ठिकाणी लाच मागित लाच मागितलेली आहे, पैसे मागितलेले आहे. आणि मला सुद्धा या ठिकाणी समजेल की खरंच बा किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या ठिकाणी सुरू आहे. म्हणून ज्यांना ज्यांना या ठिकाणी भ्रष्ट अधिकाऱ्यांनी लाच मागितलेली आहे, पैसे मागितलेले आहे, त्या त्या सर्व लोकांनी या ठिकाणी कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत लाच दिली असेल दुसऱ्याला त्यांनी कमेंटमध्ये सांगा सॉरी भारत सेना असं टाईप करा, S O double R Y sorry B H A R A T S N sorry Bharat Sena. त्याच्यावरून काय होईल माहिती आहे काय, जे कमेंट वाचणारे जे नवीन नवीन लोकं त्या ठिकाणी असेल त्यांना समजेल की हो यांना मागितलेली आहे, यांनी दिलेली आहे असं. तर तुम्ही एक काम करा, व्हिडिओ परत एक वेळा बघा समजलं नसेल तर, किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या योजनेची बांधकाम कामगार योजनेची संपूर्ण माहिती टाकलेली आहे, ते सुद्धा ते तुम्ही एक वेळा बघून घ्या मित्रांनो. ठीक आहे, हे बघा हे बघा बांधकाम कामगार योजना, या योजनेची पूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकला, तुम्ही वाचून घ्या. ठीक आहे, पूर्ण माहिती भेटून जाईल. आणि इतर योजना टाकलेल्या आहेत, मी अपलोड केलेले आहेत व्हिडिओ, ते सुद्धा बघत जा मित्र हो. चॅनल ओपन करून चॅनलला एक वेळा भेट द्या मित्रांनो, ते शॉर्ट्स बनवलेले असतात मी, त्यात कमीत कमी वेळात जास्तीत जास्त माहिती मी सांगितलेली असते मित्रांनो, ते सुद्धा बघा. ठीक आहे, आणि इतर गोर गरजू लोकांना आपलं चॅनल शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुमचे नाते गोते मित्र मैत्रिणी कोणी असतील व्हॉट्सअपवरती तर त्यांना हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण सरकारी योजनांची माहिती फक्त आपल्या चॅनलवर सांगितलं जाते मित्रांनो, आणि खूप चांगल्या पद्धतीनं सांगितले जाते, परिपूर्ण माहिती या ठिकाणी सांगितली जाते. हा एक व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला इतर कुठलाच व्हिडिओ या ठिकाणी बघायची गरज नाही, मी गेट गॅरंटी देतो. तर अजूनसुद्धा सरकारी योजनासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक शासनाने निर्माण केलेली सरकारी योजना तुमच्यापर्यंत भेटली पाहिजे. कोपऱ्यात बेल आयकॉन आहे, सबस्क्राईब करा, घंटी ऑन करा आणि लाईक करून टाका, कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह.